सर्व महिलांना देणार सरकार सौर ऊर्जा पिठाची गिरणी एकदम फ्रीमध्ये. त्यासाठी तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे, कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहे, काय काय रिक्वायरमेंट आहे, संपूर्ण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. टाइमपास न करता सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. आणि पहा, सौर ऊर्जा आटा चक्की योजना दोन हजार चोवीस महिलांना सौर पिठाची चक्की मिळणार आहे, असे करा अर्ज. आठ सप्टेंबरपासून जे आहे अर्ज जे आहे सुरू झालेले आहेत. देशातील आर्थिक परिस्थिती सावरण्यासाठी ही योजना जी आहे राबवली आहे. महिलांसाठी स्वयंपाकघरांना काही मदत मिळो म्हणून ही योजना जी आहे या ठिकाणी जी आहे राबवली आहे. जर तुम्ही देखील पात्र असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ नक्कीच मिळू शकेल. परंतु योजनेला लाभ घेण्यापूर्वी तुम्हाला योजनेविषयी या ठिकाणी जी आहे माहिती करून घ्यावं लागेल. या योजनेच्या द्वारा तुम्हाला सोलार फ्लोअर मिल योजनेशी संबंधित पात्रता, योजनेचे फायदे, अर्जामध्ये वापरलेली कागदपत्रे आणि आदर्श संबंधित सर्व आवश्यक महिला माहिती जाणून घेण्यासाठी आहे. सोलार फ्लोअर मिल योजनेसाठी पात्रता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. पात्रता आता आपल्याला काय काय लागणार आहे, काय काय या ठिकाणी रिक्वायरमेंट आहे. सर्वात प्रथम जी महिला अर्ज करत आहे ती भारतीय असणं खूप जरुरी आहे. या योजनेअंतर्गत सर्व श्रेणीतील महिलांना पात्र आहेत, म्हणजे सर्वांना जे आहे भारताच्या महिलांना हे या ठिकाणी पात्रता दिली जाणार आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पहा, अर्ज करणाऱ्या महिलांकडे आधीपासून पिठाची गिरणी नसावी. जर तुमच्याकडे पिठाची गिरणी असेल तर तुम्ही आवेदन करू नका, तुम्हाला हे भेटणार नाही. त्यानंतर आहे अर्ज करणाऱ्या महिलांचे वार्षिक उत्पन्न ऐंशी हजारापेक्षा जास्त नसावे. या ठिकाणी पहा, सोलार फ्लोअर मिल योजनेचे फायदे. देशात राहणाऱ्या सर्व गरीब महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. भारत सरकारच्या योजनेद्वारा विविध राज्यातील एक लाख महिलांना पिठांची गिरण्या दिल्या जाणार आहेत. या योजनेच्या माध्यमातून लाभार्थ्यांना मोफत पिठाची गिरणी दिली जाणार आहे. सोलार फ्लोअर मिलच्या माध्यमातून महिलांना स्वयंपाकघरातील मदत मिळणार आहे. आता या ठिकाणी आपण पाहणार आहोत जी हे जे अर्ज करण्यासाठी आपल्याला कागदपत्र कोणते कोणते लागणार आहेत. पहा, या ठिकाणी सर्वात प्रथम आहे आधार कार्ड. आधार कार्ड सर्वांकडे आहे, पॅन कार्ड पण सर्वांकडे आहे या ठिकाणी. त्यानंतर आहे पत्त्याचा पुरावा. पत्त्याचा पुरावा म्हणजे तुमचा जन्मदाखला किंवा तुमचा मतदान कार्ड, कोणताही तुम्ही एक पत्त्याचा पुरावा या ठिकाणी देऊ शकता. त्यानंतर या ठिकाणी आहे आय प्रमाणपत्र. आय प्रमाणपत्र म्हणजे काय, आपली रहिवाशी. यानंतर काय आहे बँक खाते. बँक खाते सर्वांकडे आहे. यात त्यानंतर आहे जात प्रमाणपत्र. त्यानंतर मोबाईल नंबर बी सर्वांकडे आहे आणि पासपोर्ट फोटो आकाराचा एक फोटो आहे. एवढी कागदपत्र तुम्हाला या ठिकाणी जे आहे लागणार आहे. त्यानंतर या ठिकाणी सांगितलेलं आहे सोलार आटा चक्कीसाठी अर्ज कसा करावा याविषयी पण आपण थोडंसं जाणून घेऊया. सोलार फ्लोअर मिल योजनेसाठी अर्ज करण्यासाठी अन्न आणि पुरवठा विभागाचे अधिकृत पोर्टल उघडा. त्यानंतर आहे आता तुम्हाला त्याच्या होम पेजवर जावे लागेल. तिथे तुम्हाला तुमच्या राज्यातील संबंधित पोर्टल निवडावे लागेल. त्यानंतर तुम्हाला या योजनेच्या संबंधित अर्ज डाउनलोड करावा लागेल आणि त्याची प्रिंटआउट काढून तो जो फॉर्म आहे तो तुम्हाला भरून सबमिट करावा लागेल.
त्यानंतर तो अर्ज घेऊन तुम्हाला कुठे जायचं आहे हे पण या ठिकाणी लिहिलेलं आहे. आता तुमच्या अर्जाजवळच्या अन्न सुरक्षा विभागाकडे सबमिट करा. यानंतर विभागाच्या अधिकाऱ्याकडून अर्जांची छाननी केली जाईल आणि सर्व काही बरोबर आढळल्यानंतर तुम्हाला त्याचा लाभ मिळेल. अशा प्रकारे सोलार फ्लोअर मिलचे अर्ज तुमचं जे आहे कंप्लीट होईल. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.